आठ जुलै दोन हजार पंचवीस हो हो आणि आपण म्हणतो ना सहा लाख पाऊस सुरुवात होईल सगळीकडे सहा सात लाख सात मी खूप पडला आठ नऊ दहाचा सांगा सगळ्यांना सुरुवातीला हो सा, हो हो। आपण हो। विदर्भाकडून सुरुवात करू पूर्व हो। विदर्भ हो। वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हो। अमरावती या सात जिल्ह्यामध्ये म्हणजे आज सहा आठ नऊ दहा रात्रीच्याला मग शेतातून पाणी बाहेर निघेल ह्या तीन दिवसात असा पाऊस राहणार आहे बापरे एवढा पाऊस होणार का हो शेतातून पाणी बाहेर निघेल सात जिल्ह्यामध्ये काय करू म्हणजे सगळी पूर्व विदर्भात माझा चांगलाच पाऊस आहे जरा मी म्हणलं ना वरुणराजे आहे पूर्व विदर हो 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 आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे त्याच्या मग काय करू अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड परभणी हो म्हणजे आज म्हणजे आज आठ नऊ दहा ला चांगला पाऊस पडेल आज म्हणजे कोणीच तिच्या वंचित राहणार नाही सगळीकडे पडून जाईल ह्या तीन दिवसात तिथं जवळपास सगळ्यांनाच ह्या जिल्ह्यात त्याच्यानंतर आपण काय करू जालना जिल्ह्याकडे बोलू oh. जालना जिल्ह्यात बीड जिल्ह्यात hmm. आणि संभाजीनगर आणि oh. जळगाव या hmm. पट्ट्यामध्ये ना आज देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे ह्या तीन दिवस आठ नऊ दहा म्हणजे चांगलं सगळ्यांना ah. म्हणजे पडून जाणार आहे याच्यात कोणीच वंचित राहणार नाही आज जिथं पडलं आज ज्यांना पडला त्यांना काही उद्या पडून काही पराव पडून पण हे सगळ्यांना जीवदान ठरणार पाऊस आहे त्याच्यानंतर आपण काय करू हो, नगर धाराशिव लातूर बीड सोलापूर ह्या जिल्ह्यात ना विखुरलेला पाऊस पण पडणार आहे मात्र विखुरलेला सुरवाच पण मात्र पडणार पडणार म्हणजे त्यांना ना सगळ्या पिकांना जीवदान भरणार आहे हो त्याच्यानंतर घाटमाटाकडे जाऊ आपण कोकणपट्टी म्हणजे साता पासून सातारा पुणे पासून इकडे संगमनेरचा पश्चिमचा भाग म्हणजे जुन्नर तिकडे गणपती ते इगतपुरी नाशिक कळवण नंदुरबार पर्यंत हे पट्टा माझा कायमच पाऊस चालू राहणार दहा तारखेपर्यंत म्हणजे त्यांचा ता पाऊस बंद होणारच नाही दहापर्यंत आणि सर आता त्याच्यानंतर आमच्या परभणी जिल्ह्यात आता सध्या सुरूच आहे पाऊस आणि सर आता बरेच शेतकरीच्या कमेंट होते आपल्याला की मराठवाडा लातूर या भागात पाऊस कमी आहे सध्या तर त्या भागातली कंडिशन कशी राहणार सर हा मग मी तुम्हाला तेच म्हणाल फक्त काय झालं पहिले आपण अंदाज दक्षिण भागात पाऊस कमी हो हो दक्षिण म्हणजे कोणतं लातूर म्हणजे लातूर धारशिव बरोबर आहे सोलापूर हे येते ना हो हो मग तिकडल्या भागात देखील ना आज रात्री म्हणजे आठ नऊ दहा तिकडे पडणार आहेत पण वेगवेगळ्या भागात पडणारे पण पडून जाणार आहे सगळ्यांनाच तीन दिवसात म्हणजे तिकडं अकोलकोट तिकडे याच्यापर्यंत पडणार आहे इकडे बिदर बिदर तिकडल्या भागात सुद्धा जाणार आहे इकडं डोंगरी कर्नाटक तिकडे सुद्धा पडणार आहे पण वेगवेगळ्या भागात पडणार सरोदूर नाही बदल पडणार आहे तिकडे आपल्यासारखा सरोदूरचं नाही तिकडे बरोबर आहे आणि सर जो इकडे लातूरकर तिकडे सुद्धा पडून जाईल म्हणजे इकडे करा बीड तिकडं करा बीडला पडला पाऊस तिकडं हा। तसंच आज कव्हर करून जाईल समजा मात्र सर पर... आता कोणी वंचित राहणार नाही सर आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणजे अकरा अकरा हा। बारा तेरा तीन दिवस सूर्यदर्शन होणार आहे मग तेराच्या नंतर तेरा बाजूला पुन्हा एकदा वातावरण सक्रिय होईल थोडं हो का जास्त नाही पण थोडं होणार आहे म्हणजे सूर्यदर्शन आता फक्त तीन दिवस राहणार समजा अकरा बारा आणि हो, तेरा तारखे लोक हो काही दहाला पण होईल हो का पण अकरा बारा तेरा सगळी सगळीकडे जरा जास्त प्रमाणात फवारण्या करून घ्या त्याच्या घ्या आणि खत वगैरे तर ते पिऊन घ्या कारण की परत पुन्हा काय म्हणत तेरा चौदाच्या दरम्यान परत एकदा वातावरण आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा काय होईल जूनच्या शेवटच्या आठवड्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मग पुन्हा वातावरण परत सक्रिय होणार परत सक्रिय होणार नाही का हो मग सर ते पाऊस कसा राहणार समजा मग हे पूर परिस्थिती पाहायला मिळेल का त्या पावसामध्ये आपल्याला हो का आणि त्याच्यानंतर एक सर्वात आनंदाची बातमी काय करा मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला द्या जायकवाडी धरण मी न एका लग्नामध्ये नव्हतो तिथे म्हणले विचारलं की जायकडे धरून भरेल का त्यांना म्हटलं होतं कि जॉईन तर तुम्हाला सांग आठ चोपन्न टक्के हो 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 बरोबर आहे ना तुम्हाला रेकॉर्डिंग मध्ये सांगेल की पासष्ट टक्के झाला म्हणून बरोबर आहे बरोबर आहे सर किती पासष्ट टक्के वीस तारखेला हो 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 बघा ही रेकॉर्डिंग कट कर करून ठेवा किती होईल पासष्ट टक्के हो ना हो आणि सर इतर धरणाची काय कंडिशन राहणार समजा त्यांचे पण होणारे पण नंतर ते म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर मध्ये हो का मात्र सर मग ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये जोरदार पाऊस राहणार का ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जोरदार राहणार दोन नोव्हेंबरला थंडी येणार हो, आपले ठरलेलं ना हो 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 बरोबर हो, आहे मग आता सर समजा तीन दिवस शेतकऱ्यांना उघडी पिळणार आता तीन दिवसात जे तणनाशक मारण्यासाठी सगळ्यात महत्वाचं जमिनी म्हणजे ओल लागेल हो बरोबर आहे आणि ओल भरपूर आहे Oh. मन लावून फवारा पद्धतशीर फवारा oh. फवारणी करताना स्वतः उभारा मालक जरी असले तर कारण की पद्धत घ्या म्हणजे तण होणार नाही त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मी इतके प्रोग्राम हे अटेंड करतो पण शेतामध्ये ना दोन महिने सोयाबीनचे दोन महिने बरोबर आहे हरभराच्या दोन महिने शेतात मध्ये कंटिन्यू मजुरासोबत राहतो माझ्याकडे दोन गडी येत ते करताना देखील मी स्वतः पाणी देऊ लागलो कारण की प्रॅक्टिकली ही शेती आपली मी प्रॅक्टिकली नाही केलं तर तुम्हाला काय सांगाल बर बर सर, का, हो बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे आणि सर काल तुम्ही एक अंदाज दिला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं पाऊस सक्रीय होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये झडीचा पाऊस सक्रीय झालेला आहे मी काय म्हणतो विदर्भाला झुकता माफायला आधीच सांगितलं होतं हो हो बरोबर आहे आणि आज सांगा शेतातून पाणी बाहेर निघणार आहे विदर्भात शेतातून पाणी बाहेर निघणार नाही हो आज आणि तुम्ही चंद्रपूर या भागात मी समजा अतिवृष्टीसारखा पाऊस होणार सांगितलं तर त्या भागातली आजची काय कंडिशन राहणार समजा तिकडं मात्र तेच जोरातच पाऊस आहे तिकडे चंद्रपूर नागपूर वर्धा हो okay. का तसंच मग ते अमरावती इकडं असं मध्य प्रदेशकडे जाणार आहे तर मध्य प्रदेश मध्ये खूप पाऊस पडणार आहे गनिमात हेच कमी दाबाचा पट्टा आपल्या महाराष्ट्रातून जात नाही मध्य प्रदेश चाललाय म्हणून हे इतका असा पाऊस आहे आणखीन एक सांगतो हे विश्लेषण सांगत नाही कोणी बरोबर आहे बरोबर आहे सर आता नागपूर पाशी ते कमी दाबाचा पट्टा आहे लो प्रेशर तिकडे पाऊस जोरात असला ना तर आमच्या कडनं थोडे थेंब राहते त्याच्यापेक्षा बीड जिल्हा आहे ना समजा बारीक बारीक थेंब पडते त्याच्यापेक्षा थोडे गेलं तर तिकडे नुसतं आभार राहते असं असते आणि सर यापूर्वी तुम्ही एक पराठी विषयी एक माहिती दिली होती आपल्याला तर सर आता पराठीला खत वगैरे तुम्ही कोणते टाकणार आहात तुमच्या माध्यमातून सुरुवात नाही मी तीन बाय एक कापूस केलेला आहे ना हो। तर तीन एकवर माझं पहिलं खुरपण झालं दुसरं झालं हा। मी तण होऊ देत नाही शेतात तुम्हाला सांगतो तण कशामुळे तण झाल्याच्या नंतर ते शेवटी त्याचं अन्न काय खतच आहे ना बरोबर आहे बरोबर आहे म्हणजे ते खताला खाऊन टाकतं मग त्याच्यापेक्षा ना खत देण्यापेक्षा तण कमी करायचं बरोबर खत कमी करायचं करायचं बियाण्याची संख्या वाढवायची असं केल्याच्या नंतर काम सारख उतार येत बरोबर आहे बरोबर <laughs> आहे आणि सुरुवातीला काय असतं इमिडा मारून टाकायचं इमिडा क्लोप्रीट हो का त्याच्यामुळे काय होते सर मावा तुडतुडे तुडतुडे हे ये त्याचं ते घोंगा नाही ते त्याच्यामुळे ते कव्हर होते हो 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 बरोबर आहे बरोबर आहे ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण आणि डिटेल मध्ये माहिती दिल्याबद्दल हो हो